नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालो आहोत वाशिम येथून परभणीला, कारण परभणीला आज आमचा लोकमतला कार्यक्रम आहे मंगळागौरीचा. तर आमचा मैत्री ग्रुप निघालेला आहे परभणीला रिटर्न. वाशिमला आज व्लॉग नाही केला कारण खूप गडबड होती. तर आता तुम्ही परभणीचा कार्यक्रम बघायचा आहे लोकमतचा. तर चला मग भेटूया.
पूजा शांत बसली म्हणजे काहीतरी करत असेल.
मी
तवान्या अशा सुंदर एकदम छान स्मार्ट सजलेल्या, कुठली साधनं हातात नव्हती. म्हणजे त्यावेळी टेलिव्हिजन नव्हता, वेगवेगळे चॅनल नव्हते, हातात ते मोबाईलचं डबडं नव्हतं. मग त्यावेळेसच्या समवयस्क मैत्रिणी घरातल्या सगळ्या वस्तू.
मोत्याने भरा, मोत्याने भरा, तिघींची फुगडी फिरे घर घरा, तिघींची फुगडी फिरे घर घरा, तिघींची फुगडी फिरे घर घरा. चौघींची फुगडी. ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान, चौघींची फुगडी दिसते छान, दिसते छान. दमल्यावर हवा गरम गरम चहा, गरम गरम चहा, आमचा चौफुला लवकर पा, पहा तर पहा बाजूला वा, फुगडी खेळायला जागा तरी द्या, फुगडी खेळायला जागा तरी द्या. विठोबा फुगडी पर्यंत घे, चालतं. जरीच पातळ बुक्यात लोळा, बुक्यात लोळा, आमचा विठोबा फुगडी खेळ, आमचा विठोबा फुगडी खेळ. जरीच पातळ बुक्यात लोळा, बुक्यात लोळा, आमचा विठोबा फुगडी खेळ, आमचा विठोबा फुगडी खेळ, आमचा विठोबा, आमचा विठोबा, आमची रुक्मिण, आमची रुक्मिण. ते जेवण जिरवायचं. आता सारखा झुम्मा वगैरे तेव्हा नव्हता.
हम्म, नाही नाही. दंड फुगडी दंडाची दंडाची, बाईल माझी धीराची धीराची, असा धीर नेटू का नेटू का, खोबऱ्याचा कुटुका कुटुका, असं खोबरं गोड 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 गोड, जिभेला आला फोड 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 फोड, काही फुटे ना फुटे ना, दारचा पाहुणा उठे ना उठे ना, दंदन फुगडी दंडावून जाईन ग, पिकली पानं खाईन ग, दसऱ्याला बोली केली दिवाळीला येईल ग, दसऱ्याला बोली दिवाळीला येईल ग, दसऱ्याला बोली केली दिवाळीला येईल ग. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते. हे आत्ताच बाळ आहे. आमच्या काळात लेकरं पिझ्झा बर्गर मागत नव्हते, त्यांना खा खारकेची तुकडा दिला, खोबरीचा कुटका दिला तर शांत बसत होते. हे अवकाळी लेकरं अशी. अगं पिझ्झा खाऊन काय करती, दवाखान्याची भरती करती का? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, चांदीचा भोरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन. बाई घुसळती घुसळती, ताकात पाणी मिसळती मिसळती, ताकात पडला गोटा गोटा, गवळ्याला झाला तोटा तोटा, ताकात पडली माशी माशी, गवळी राहिला उपाशी उपाशी, ताकात पडला आना आना, गवळी झाला शाना शाना, आमचं ताक झालं ताकाला लोणी आलं, ताक झालं जरा जरा, ताकाच्या वाट्या बरा बरा.
फुलं पाखरू पा कसं छान उडे, फुलं पाखरू पा कसं छान उडे.
आठवलं तुम्हाला? माहितीये का मला काय म्हणे, तू मध्ये पुरण शिजव, मध्ये पुरणाच्या शिट्ट्या व्हायल्या आणि इकडं हळूच अशी बोरमाळ काढली आणि नंदीच्या गळ्यात घालून.
ए क्रांते, चांगलं बोलायला म्हणून जास्त शहाणपणा करू नको.
काय? हा मग.
माझी बोरमाळ होती, माझ्या लेकीला दिली.
आत्ता कसं आठवलं? मग मला नाही विचारलं हा?
ए तुला काय विचारायचं का? झापडे व्हाय तिकडं. माझी बोरमाळ आणि हिला विचारून द्याय.
तर आमचा हा लोकमतचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? आमच्या मैत्रिणींना तर सर्वांना आवडला, तुम्हालाही नक्कीच आवडला असेल. तर आवडलाय तर मग लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.